नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वांचे स्वागत. आमचं गाव आमचा पारायण सोहळा या कार्यक्रमासाठी आज आपण मान तालुक्यातील भांडवली या ठिकाणी आलेलो आहोत. आज भालनाथ महाराजांच्या नगरीत हा पारायण सोहळा सुरू होत आहे. खरं तर भालनाथ महाराजांचा एक संत या ह्याच्यातले व्यक्तिमत्व होतं. खरं तर आज त्यांच्या कार्याविषयी आपण तर जाणून घेणार आहोत, पण भांडवली गावामध्ये केव्हा सप्ताह सुरू केलेला आहे, काय कारण आहे आणि कसे या गावामध्ये बदल होत गेले अशी विविध माहिती घेण्यासाठी आज आपल्या Mandesh Bhushan सोबत आहेत भांडवली ग्रामस्थ आहेत, महाराज आहेत आणि ज्यांचं आज कीर्तन झालं तेही आज आपले Mandesh Bhushan सोबत आहेत. या सर्वांशी आज आपण गप्पा मारणार आहोत. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण.
महाराज, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
मी बापूसाहेब देहूकर.
बर.
तुकाराम महाराजांचा 10वा वंशज.
बर.
मी संत तुकाराम महाराज संस्थानचे माजी अध्यक्ष आहे.
आज तुमचं काल्याचं कीर्तन झालं. आज मानसारख्या भांडवली गावाकडे म्हणजे लोकांना तुमचं कीर्तन ऐकून आनंद झाला.
हो. बरोबर.
काय ऋणानुबंध आहे त्या भांडवलीकरांशी?
भांडवलीचा आणि आमचे ऋणानुबंध असे जवळ 3-4 पिढ्याचे आहेत. भांडवली हे गाव म्हणजे देहूकरांच्या फड्यावरचं गाव आहे जुनं, आणि 60 वर्षात 65 वर्षापूर्वी भांडवलीत सप्ताह सुरुवात झाली. त्यावेळेस कुठेही सप्ते नव्हते, त्यावेळेस भांडवलीमध्ये सप्ताह होता. आणि मग ह्या भांडवलीमध्ये आमचे पंजोबा आले, आजोबा आले, आमचे वडील आले, आमचे चुलते, ही सगळी मंडळी आतापर्यंत आली आणि तो वारसा माझ्यापर्यंत, आणि आता माझा मुलगाही भविष्यामध्ये तो इथं येतोय. म्हणजे असं आमचे 3-4 पिढ्याचं नातं भांडवली करायचं.
काय वाटतं अजून म्हणजे हे सगळ्या सप्त्यातलं बघितल्यानंतर, हे गाव बघितल्यानंतर?
आणि ह्या लोकांनी बाबा नाही प्रतिकूल परिस्थितीमध्ये ह्यांनी हे टिकवून ठेवलं. असं भांडवली गाव हे काय फार उत्पन्नानं श्रीमंत आहे वगैरे असं काय पाहायला मिळत नाही.
छोटस गाव आहे.
परंतु त्यांची जी आवड आहे परमार्थाविषयी ती त्यांनी आतापर्यंत टिकवून ठेवलेली आहे, हे पाहायला मिळतं.
धन्यवाद.
त्यांनी जतन केलंय त्यांनी सगळं.
धन्यवाद. माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
नाव सांगा तुमचं.
हरिभक्त परायण ईश्वर महाराज तलमले.
बरं महाराज सांगा, खरं तर आज बालनाथ महाराजांचा त्या नगरीत तुम्ही काम करत आहात. काय इतिहास सांगताल आपल्या प्रेक्षकांना महाराजांचं कार्य?
भालनाथ महाराजांचा खूप पुरातन इतिहास आहे. भालनाथ महाराजांचा पुनर्जन्म जर म्हटलं, हे पुनर्जन्म आहे. आता जी भालनाथ महाराज आपल्याला त्यांची समाधी आपल्याला पाहायला मिळते किंवा अनुभवायला मिळते, हे पुनर्जन्म आहे. तसं भालनाथ महाराज हे जनार्दन स्वामींच्या परंपरेमध्ये पूर्वी साक्षात दत्तात्रेयांचे अवतारच भालनाथ महाराज आहेत. पण तेव्हा त्यांचं कार्य पूर्ण न झाल्यामुळे परत त्यांनी गोपालनाथ महाराजांचं शिष्य पत्करलं कशासाठी, तर आणखी कार्य करता यावं म्हणून, ह्या परंपरेचा वारसा चालवता यावा म्हणून गोपालनाथ महाराजांचे शिष्य तीन नंबरचे, तसं एक नंबरचं म्हटलं तरी चालेल, कारण की 3 शिष्य त्यांचे होते. एक शिष्य आता भालनाथ महाराज एक आहेत, दुसरे समाधी आहे दैवळीच्या स्मशानामध्ये एक आहे, आणि तिसरं म्हणजे वेळापूरला एक त्यांची समाधी, तीनही संजीवन समाधी आहेत. आणि जनार्दन स्वामींच्या परंपरेतले असल्यामुळे तेव्हा त्यांना ते पूर्ण जीवनामध्ये ते करता आलं नाही आणि म्हणून त्यांनी पुनर्जन्म परत भालनाथ महाराजांनी घेतल्यानंतर 7व्या वर्षीच त्यांना वैराग्य प्राप्त झालं आणि 7व्या वर्षी त्यांनी संजीवन समाधी घेतली. जशी ज्ञानोबारायांची समाधी आहे तशाच पद्धतीने भालनाथ महाराजांची सुद्धा समाधी आहे. तेवढंच नाही तर या 7.5 गुंठ्यामध्ये 122 भालनाथ महाराजांच्या शिष्यमंडळ परंपरा आहे, म्हणजे शिष्यमंडळी आत्ताही आहेत. आताही इथे जवळजवळ 122 समाध्या आपल्याला अनुभवायला मिळतात या ठिकाणी.
या ठिकाणी. इथं प्रकट कसे झाले, म्हणजे काय कसा इतिहास आहे थोडा
प्रकट म्हणजे भालनाथ आता हे सांगायचं म्हटलं तर खूप मोठा इतिहास आहे.
थोडक्यात?
थोडक्यात सांगायचं म्हटलं तरी पण होऊ शकत नाही, शक्य होऊ शकत नाही. कारण आपल्याला असं वाटतं की आपण आता जर एवढं सांगितलं तर आणखी काहीतरी विषय राहील असं आपल्याला वाटतंय, म्हणून ते कसं सांगावं, किती सांगावं हे शब्दामध्ये व्यक्त करता येणार नाही.
बर. आज जो पारायण सोहळा म्हणजे आहे, आज काल्याचं कीर्तन आहे, तर याच वेळेला पारायण सोहळा घेण्याचं काय कारण असावं?
हो, कारण भालनाथ महाराजांची जेव्हा समाधी उत्थान पावले, उत्थान पावल्यानंतर बेटके आळचे विष्णू पोद्दार सोनार जातीचे होते आणि त्यांचा योग्यता, त्यांची योग्यता अधिकार प्राप्त ते पाहून भालनाथ महाराजांनी त्यांना दृष्टांत दिला बेटके आळला की माझी समाधी कमळेश्वर गावी, भांडवली नाव नाही या गावाचं, पुरातन नाव आहे कमळेश्वर, आणि कमळेश्वर गावी माझी समाधी आहे. भालनाथ महाराजांनी दृष्टांत दिला की माझी समाधी आहे पश्चिम उत्तर दिशेला माझी समाधी आहे, त्या समाधीला तुम्ही जाऊन ते भेट द्या. तेव्हा मग ते त्यांना दृष्टांत दिला आणि मग तो दृष्टांत हा खरंच आहे का, ही योग्य आहे का, म्हणून त्यांनी विष्णू महाराज पोद्दाराने आपले हे कुशेगावचे कोण
शिवागिरी आत्मगिरी महाराज.
आत्माराम गिरी महाराजांना पत्र पाठवलं की बाबा हे मला जे स्वप्न दृष्टांत झालेला आहे हा दृष्टांत खरा आहे का? आत्माराम गिरी महाराजांनी सांगितले याच्यात संशय नाही, हा संशय करण्यासारखा नाही, साक्षात दत्ताचे अवतार आहे, पुनर्जन्म आहे असं त्यांनी सांगितलं. आणि मग त्याच वेळेस जगन्नाथ सूर्यवंशी हे सरपंच होते, त्यांनाही सुद्धा दृष्टांत देऊन सांगितलं की विष्णू पोद्दार आणि आत्माराम गिरी महाराज इथे भांडवलीमध्ये येणार आहेत. आणि ते उत्तर दिशेला जे समाधी आहे त्या समाधीला तेव्हा विष्णू पोद्दारांना सांगितलं की ही समाधी कशी ओळखणार, कारण तिथे बरेच समाधी आहेत. तर त्या समाधीतून ओम रीम भालनाथा हे नमः असा ओम रीम म्हणजे त्याच्या मानगंगेच्या काठी वसली नाथाची मठी, हाती कमंडलू सर्पजवळी दाखवे बाडरूपी, गाव भांडवली यासाठी झाले तीर्थक्षेत्र, स्वप्नी सांगे अशंपणी पौष शुद्ध नवमी भक्तासाठी प्रगट होणे दास प्रभाकर विनवित चरणी, असं 8 पदे महाराज आलेले आहेत विष्णू पोद्दार इथे. आणि ती शोधून काढली, कुठे आहे काय आहे म्हणून शोधून काढली सर्व गावकऱ्यांच्या समवेत, आणि आत्मारामगिरी महाराजही होते. जेव्हा त्या समाधीला कान लावून बघितलं तेव्हा त्या समाधीतून ओम रीम भालनाथ आहे नमः, जसं नवनाथांचं मंत्र आहे ओम राम रीम रूम चैतन्य नवनाथोभ्यो नमः, त्याच्यातलं एक रीम भालनाथ आहे नमः. हे रीम भालनाथ आहे नमः तो मंत्र म्हणजे पौष शुद्ध नवमीला काला म्हणजे त्यांची समाधी सोहळा असा आपल्याला त्या चरित्रामध्ये पाहायला मिळतंय. मग नवमीला जर काला करायचा असेल तर मग कधी सुरुवात केली पाहिजे? पौष शुद्ध द्वितीयाला.
आणि असाही धरून तुम्ही त्या पद्धतीने पारायण सोहळा सुरू आहे आपला अखंड.
हो, त्याच्यानंतर मग
शिंदे बाबा.
शिंदे बाबा आलेले, हरिभक्त परायण मठाधिपती शिंदे बाबा, गणपत बाबा शिंदे, आणि मग त्यांनी ही परंपरा चालू केलेली आहे. त्या खरं तर म्हणलं तर त्यांनी सप्त्याची स्थापना केली आणि तेव्हापासून आता अविरत चालू आहे. आता ह्या वर्षी म्हणजे 30 वर्ष चालू आहे, 30वं वर्ष.
30वं. 30वं. धन्यवाद. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण.
महाराज, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव दत्तात्रय वसंत बारसवडे.
बारसोडे. काका, एक सांगा, आपल्या गावात 30 वर्षापूर्वी पारायण सोहळा सुरू केलेला आहे, काय कारण असावं?
कारण म्हणजे ज्यावेळी 1995 साल होतं, या ठिकाणी 85, 1995 साली सप्ताहाची स्थापना सुरू झाली, म्हणजे स्थापना झाली सप्ताहाची.
हा,
त्यावेळी वैकुंठवासी हरिभक्तपरायण गणपतबाबा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताहाची स्थापना त्यांनी सुरू केली. आणि त्यावेळी म्हणजे नवमीला जसं महाराजांनी सांगितलं की पुण्यतिथी असते बालनाथ महाराजांची, त्यानुसार द्वितीया ते नवमी असा योग साधून या सप्ताहाची सुरुवात 1995 साली केली. आज अखेर या सप्ताहाला 30 वर्ष पूर्ण झालेले आहे.
पूर्ण झालेले आहे. खरं तर
आणि सांगायचं झालं तर हरिभक्तपरायण माऊली महाराज मळवलीकर वैकुंठवासी ते त्यांनी ह्या गावाला म्हणजे खूप मोठा असा वसा आणि वारसा वारकरी संप्रदायाचा दिला.
वर
आणि त्यांच्या कृपाशीर्वादाने आणि गणपतबाबा शिंदे यांनी स्थापन केलेला हा सप्ताह आणि हरिभक्तपरायण बापूसाहेब महाराज देहूकर, तुकाराम महाराजांचे दहावे वंशज यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह या ठिकाणी म्हणजे आता अविरतपणे 95 सालापासून आजपर्यंत चालू आहे.
अविरतपणे चालू आहे.
आणि ज्यावेळी गणपतबाबा शिंदे जे बाबा होते आमचे, त्यांना एक लहान मुलांना घेऊन बऱ्यापैकी त्यांनी म्हणजे गावामध्ये संस्कार म्हणजे प्रत्येक लहान मुलावर कसे घडतील ह्याचं त्यांनी पुरेपूर म्हणजे सहयोग त्यांनी आपल्या गावासाठी दिला. त्यानंतर 2012 साली त्यांची समाधी झाली, कोजागिरी पौर्णिमेला त्यांची समाधी झाली. त्यानंतर एक 5-6 वर्ष या ठिकाणी 2-3 महाराज आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु संजीवन समाधी आणि जागृत देवस्थान असल्यामुळे असा म्हणजे इतर लोकांना म्हणजे या ठिकाणी थांबून दिलं नाही.
योग
म्हणजे इतर जे 2-3 महाराज आणण्याचा प्रयत्न केला, पण हा त्यांना सर्व काही देत पण होतो आम्ही, परंतु हा
जे काही त्यांना पाहिजे ते सगळं महाराजांना नाही, नाही महाराजांच्या मनात काय आहे, संबंधित महाराज आहेत त्यांच्या मनासारखं
होत नव्हतं इथं, म्हणजे पूजा अर्चा असेल किंवा काय. त्यानंतर आम्ही जवळजवळ 2012 ते 2015-16 पर्यंत हरिभक्त परायण ईश्वर महाराज पलवले यांना आम्ही म्हणजे बापूसाहेबांपर्यंत आम्ही पोचलो होतो. त्यांनाही आम्ही सांगितलेलं होतं की कोणी एखादे महाराज वगैरे मिळाले तर या ठिकाणी सेवेसाठी मिळाले तर बघा.
जे काय असेल
तोपर्यंत या कालावधीमध्ये 2016 पर्यंत आम्ही मुलांनीच या ठिकाणी 8-10 मुलं होती, सेवा केली, रोजची सेवा या ठिकाणी केली.
सेवा केली आपली,
सप्ताहाचं हे असेल ते गावच्या ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना सर्वांच्या सहकार्यातून आम्ही अविरतपणे ही सेवा चालू ठेवली.
सर्वांचे सहकार्य.
त्यानंतर 2016 साली हरिभक्तपरायण
14.
14
14 साली ईश्वर महाराज आले या ठिकाणी. तेव्हापासून आज अखेरपर्यंत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व चालू आहे.
अखंड सप्ताह सुरू आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली तुमचं नाव सांगा आता.
दौलत दादासाहेब सूर्यवंशी, माजी सरपंच.
बर, आता मला सांगा, तुम्ही माजी सरपंच आहात, तर कसा हा सहभाग असतो लोकांचा, आपला शेतकरी वर्ग वगैरे सगळं आहे, तर कसा सहभाग आहे आणि आपलं पारायण तिसऱ्या वर्षापासून आता पुढे चाललेलं आहे,
सहभाग 30व्या वर्षापासून पुढे चाललंय. आम्ही समधी मुंबईवाली ही एकत्र येऊन पारायण करतो,
उत्साह साजरा करा,
उत्सव साजरा करतो आणि जास्त उत्सव आहे आम्हाला आणि महाराजांना सुद्धा आहे.
म्हणजे सगळ्यांचा सहभाग, म्हणजे सगळ्यांच्या सहकार्यामुळे हा पारायण सोहळा चालू आहे आणि असाच हा अविरतपणे सुरू राहणार.
हो, चालू आहे. हा सुरू ठेवणार आम्ही.
धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली, नाव सांगा तुमचं.
रामकृष्ण. माझं नाव सुभाष ज्ञानदेव सूर्यवंशी.
बर माऊली, एक सांगा, आता हा आपला 30 वर्ष प्रवास तुम्ही डोळ्याने बघितलेला आहे, तर भविष्यात अजून काय तुम्हाला या पारायण सोहळ्यामध्ये बदल करा वाटतो? कार्यक्रम तुम्ही बघताय, कसं नियोजन भविष्यातलं आहे, अजून बदल अजून काळानुसार काय वाटतात का करावं?
कसं आहे, जिवंत समाधी असल्यामुळं हे लोकांना पावणारी समाधी आहे आणि लोकांचा इथं विश्वास आहे की आपण कुठल्याही संकटात जरी सापडलो तरी इथलं अंगारा बुक्का काय लिहिला तरी आपल्याला फरक पडतो. आणि आजूबाजूच्या सगळ्याच गावाच्या म्हणजे लोक मामुशाला त्याला जेवणाला येतात आणि कोणाचं मनोरथ काय असेल ते इथं प्रकट करतात आणि त्यांचे मनो इथं प्रकट म्हणजे
ते काय माहित नसतं. हा,
पूर्ण होते.
पूर्ण होत.
आता जो 7 दिवसाचा कार्यक्रम आहे, ह्या कार्यक्रमात अजून म्हणजे काय
त्या या 7 दिवसात संपूर्ण गाव ह्याच्यात सहभाग घेतो आणि त्यांच्या जीवावर सगळं
सगळ्यांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम सुरू.
चालू राहतो.
माऊली, तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतो. खरं तर आजचा आपला अखंड म्हणजे सप्ताह आहे, मग गाथा पारायण आहे का ज्ञानेश्वरी वाचन, कसं आहे तुमचा हे पारायण सोहळा?
सकाळी 4 ते 6 पर्यंत काकडा होतो आणि त्याच्यानंतर 6, 7:30 वाजता श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा पारायण सोहळा होतो, संगीत गाथा पारायण सोहळा.
बर,
त्याच्यानंतर भोजनाची व्यवस्था वगैरे होते. त्याच्यानंतर विश्राम होतो आणि नंतर हरिपाठ होतो. हरिपाठानंतर कीर्तन होतं.
कीर्तन. बर, या वर्षी कुणाकुणाची कीर्तन झाले आपले या पारायणात?
तेच पहिल्या दिवशी झाले मंगेश महाराज, हरिभक्त मंगेश महाराज देशमुख.
हा,
दुसऱ्या दिवशी संतोष महाराज
पवार,
पवार आणि तिसऱ्या दिवशी सपन कथा काळे, चौथ्या दिवशी मारुती महाराज लवटे महाराज आणि पाचव्या दिवशी झाले तर महेश माळे महाराज आणि सहाव्या दिवशी टेंभुकर महाराज झाले, भानुदास महाराज टेंभुकर.
महेश माने महाराज आणि भानदास
आणि सातव्या दिवशी माझं जागराचं कीर्तन झाले आणि कल्याचं कीर्तन लोक महाराज.
जागृत. असे हे तुमचे ह्या वर्षीचे कार्यक्रम. धन्यवाद माऊली.
या ठिकाणी एक सांगायचं झालं, आवर्जून सांगावं शकतं की या ठिकाणी म्हणजे आश्रम असा काही नव्हताच, म्हणजे इमारत अशी नव्हती.
समाधी.
मग महाराजांच्या कल्पनेतून, संकल्पनेतून या ठिकाणच्या बाहेरगावी गेलेल्या माहेरवासिनी मुली असतील किंवा गावातून बाहेर परगावी गेलेले जे नोकरी वगैरे पोटाधंद्यासाठी, कामधंद्यासाठी, व्यवसायासाठी गेलेले जे नागरिक असतील त्यांच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या
व्यवसाय नोकरी निमित्त.
कोण आहे रे? थांबा.
माध्यमातून आणि भावी भक्तांच्या सहकार्यातून या ठिकाणी ही अशी भली मोठी एक इमारत सर्वांच्या सहकार्यातून आज आपल्याला या ठिकाणी दिसते.
बर, आता एक सांगा, एवढं चांगलं काम आपल्या चाललेलं आहे या नगरीमध्ये, जे आपले भाविक येत आहेत तर यांना काय या पारायणाच्या निमित्तानं आव्हान करू शकता? म्हणजे अजून मंदिर परिसर असेल, अजून काय आपल्याला असेल, काय विविध विकास काम असेल, काय आव्हान करू शकतो?
या ठिकाणी कसं आहे, ही म्हणजे जागा ही आहे ती खाजगी लोकांची असेल, त्यामुळे या ठिकाणी कुठला आमदार निधी किंवा खासदार निधी येऊ शकत नाही.
म्हणजे काय असेल काय
त्यामुळे भाविकांनी जर मदत जर जास्तीत जास्त प्रमाणात जर केली तर या देवस्थानचा चांगला असा विकास सर्वांगीण हा सड हाताने मदत जर केली, आजपर्यंत जशी केली तशीच यापुढेही करत राहिली तर या ठिकाणचा चांगल्या प्रकारे विकास होऊ शकतो.
भाविकांनी मध्ये ते जास्तीत जास्त आपल्याला अजून म्हणजे भाविकांनी सगळ्या हाताने मदत करावी आपल्या विकासाला.
आज अखेरपर्यंत सुद्धा आपण जर बघितलं तर हरिभक्तपरायण ईश्वर महाराज जे या ठिकाणचे आता सध्याचे मठाधिपती आहेत, त्यांच्या वैयक्तिक खर्चातून त्यांनी इथं बराच म्हणजे विकास केलेला.
विकास केलेला
खरं तर या 10 वर्षामध्ये बऱ्यापैकी विकास या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून त्यांच्या स्वखर्चातून म्हणलं तरी काय हरकत नाही, अशा पद्धतीनं त्यांनी बऱ्यापैकी सहकार्य केलेलं.
त्याच्यामुळे भाविकांनी पण थोडे सरळ हाताने मदत करावी आणि आपल्या बालनाथ महाराज आहेत मंदिर परिसर जास्तीत जास्त विकास होईल.
हा विकास होईल.
धन्यवाद. खरं तर आज 30व्या वर्षात पूर्ण केलेला आहे अखंड हरिनाम सप्ताह. खरं तर भांडवली हे छोटंसं गाव आहे, पण या छोट्याशा गावामध्ये खूप एक आध्यात्मिक कार्य चालू आहे. खरं तर महाराजांचं खरं तर योगदान फार मोठं आहे. मठाधिपती म्हणून ते जबाबदारी पार पाडत आहेत. खरं तर खूप दिवसाची परंपरा महाराजांनी जोपासलेली आहे, आजोबापासून आज खरं तर आहे. पण हे सगळं करत असताना खरं तर सांगितलेलं आहे सगळ्यांनीच की खरं ह्या भांडवलीसारख्या गावात हळूहळू परिवर्तन व्हायला लागलेलं आहे. सर्व माणदेश भूषण बद्दल माणदेश भूषणशी बोलले सर्वांना धन्यवाद. रामकृष्ण हरी. आपण भालनाथ मंदिरात आलेलो आहोत. आपल्याला भालनाथ महाराजांचं दर्शन झालेलं आहे आणि गाथा पारायण व अखंड हरिनाम सप्ताहाचा शुभारंभ हा वीणापूजन आणि ज्ञानेश्वरी आणि गाथा पूजनाने झालेला आहे. आपण दृश्य पाहतोय ती जगद्गुरु तुकाराम महाराज यांचे वंशज हबप श्री गुरु बापूसाहेब महाराज देहूकर यांचं काल्याचं कीर्तन सुरू आहे. बापूसाहेब महाराज देहूकर यांचं कीर्तन आपण काल्याचं ऐकतोय. खरं तर भांडवलीसारख्या छोट्या गावात पण पारायण सोहळा बघितला का तर एवढा मोठा भरतो की सर्वांनाच एक आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर पुणे मुंबईला जे आहेत भांडवलीकर आणि परिसरातील लोक मोठ्या संख्येने या गाथा पारायण व अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सहभागी होत असतात.
असं आपण केलेलं पुण्य हे झाकायचं. म्हणून महाराजांनी झाकलंय. महाराज म्हणतात जे मिळवले ते सगळं वाडवडिलांनीच मिळवलं. आणि आम्ही म्हणतो आमच्या वडिलांच्या काळात काहीच नव्हतं, हे पट्ट्याने सगळं केलं.
खरं तर हा उत्साह आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत आहे.
त्याला म्हणायचं देव उघडं ठेवलं.
बापूसाहेब महाराजांचे हे कीर्तन आपण ऐकूया.
महाराज म्हणतात आमच्या वाडवडिलांनी काय केले माहित आहे का? त्या सेवेकरता जीवदान दिलंय. देऊन याची वडिले सांगेना आणि मी काय केलं?
या पारायण सोहळ्याला भाविकांची गर्दीही आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत आहे आणि विशेष म्हणजे टाळ वाजवण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. खरं तर हे प्रमाण आपल्याला कमी दिसत असतं, पण या भांडोलीकरामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसत आहेत.
आणि मग त्या बाईला वाटलं मधल्या माणसाच्या ध्यानात जाऊ शकतं.
मोठ्या उत्साहात आनंदात हा पारायण सोहळा साजरा होत आहे. काल्याची कीर्तनाला ही गर्दी आपल्याला दिसत आहे. खरं तर ही गर्दी भाविकांची दररोजच या ठिकाणी असते. आपण दृश्य पाहतो ते दहीहंडी बापूसाहेब महाराज देहूकर यांनी फोडलेली आहे. दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम आपण पाहिलेला आहे. खरंच दररोज नाश्ता, जेवण आणि भरगच्च कार्यक्रमानं हा सांगता काल्याच्या कार्यक्रमात सांगता सोहळा झालेला आहे. बापूसाहेब महाराज देहूकर यांनी दहीहंडी फोडलेली आहे. आपण जो कार्यक्रम पाहतो तो वीणा पूजनाचा आहे. खरं तर वीणाचा सांगता कार्यक्रम झाल्यानंतर वीणाचं पूजन करून वीणा खाली ठेवला जातो. वीणा खाली ठेवण्याचा कार्यक्रम आपण पाहतो. असा सामुदायिक कार्यक्रम होत असतो. खरं तर भांडवलीमध्ये 2 सप्ताह होत असतात, एक श्रावणात आणि एक आता होत असतो. आपण दृश्य पाहतो ते पारायणाचे.